बुलढाणा येथील पत्रकार भवनात राष्ट्रीय पत्रकार दिन उत्साहात साजरा. पत्रकारांचा लवकरच अभ्यास दौरा, बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांची घोषणा. भारतीय प्रेसच्या स्वातंत्र्याचा आणि जबाबदारीचा सन्मान करण्यासाठी साजरा होणारा राष्ट्रीय पत्रकार दिन बुलढाणा येथील जिल्हा पत्रकार भवन येथे आज रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास उत्साहात पार पडला. या प्रसंगी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आणि तानुबाई बिर्जे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. माध्यमांच्या भूमिकेबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी राष्ट्रीय पत्रकार दिन साजरा केला जातो. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आज बुलढाणा येथील पत्रकार भवनात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी पत्रकारितेचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की, समाजाच्या अव्यक्त वेदना पत्रकारांच्या माध्यमातून व्यक्त होतात. बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारितेविषयी सांगायचे झाल्यास आजवर अनेकांनी कितीतरी दशके समाजहित जोपासून लेखणी झिजवली आहे. आता पत्रकारितेत डिजिटल क्रांती झाली असल्याने अनेक बदल पाहायला मिळतात. त्यामुळे दिल्ली, मुंबई यासारख्या मोठ्या शहरातून होणाऱ्या माध्यमांच्या कामकाजाचा अभ्यास करून आपणही नाविन्यपूर्ण धोरण स्वीकारू. यासाठी बुलढाणा जिल्हा पत्रकार संघातर्फे लवकरच एका अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात येईल, अशी घोषणा जिल्हाध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी केली. या प्रसंगी पत्रकार राजेंद्र काळे, सुभाष लहाने, भानुदास लकडे, राजेश डिडोळकर, कासिम शेख, रवींद्र गणेशे, जितेंद्र कायस्थ, जाकीर शहा, गणेश सोळंकी, वसीम शेख, विनोद सावडे, रहमत अली, अजय राजगुरे, विलास सोनुने, राम हिंगे, राजाभाऊ दवणे, अभिषेक वरपे, अजय काकडे, आकाश भालेराव, मोहम्मद फरजान, तुषार यंगड यासह अनेकांची उपस्थिती होती.